नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनाच्या औचित्यावर भारत क्रांती मोर्चा या संघटनेच्या वतीनं एक मिनिट राष्ट्रासाठी राष्ट्रगायनासाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर जवळील पुणे नाशिक महामार्गावरील ठीक सकाळी नऊ वाजता राष्ट्रगीत गाऊन देशप्रेमाप्रती समर्पण व्यक्त करण्यात आलं. यावेळी पुणे नाशिक महामार्गावरून जाणाऱ्या सर्वच वाहन चालकांनी आपली वाहने रस्त्यावर उभी करून राष्ट्रगीत गायलं. भारत क्रांतीच्या वतीनं यावर्षीपासून हा उपक्रम देशभर राबवण्यात येत असल्याची माहिती सतीश कानावडे आणि अभिजित दिघे यांनी दिली आहे. स्वातंत्र्यासाठी लढलेल्या आणि देशासाठी सीमेवर शहीद होणाऱ्या जवानांसाठी प्रेम व्यक्त व्हावं, तसंच आपल्यातही देशासाठी त्याग करण्याची वृत्ती निर्माण व्हावी यासाठी एक मिनिट देशासाठी हा उपक्रम राबवला असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली.
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन. क्रांती दिन एक मिनिट राष्ट्रासाठी, चला एकत्र येऊया, एक मिनिट राष्ट्रासाठी देऊया, हा उपक्रम हा उपक्रम आम्ही आज भारतभर राबवला. तर या उपक्रमासाठी आम्हाला संगमनेर तालुक्यातून चांगलाच प्रतिसाद भेटला आणि आज आम्ही संगमनेर तालुक्यामध्ये करेघाट या ठिकाणी सर्व रस्त्यावरती म्हणजे एन एच हायवे नाशिक पुणा या हायवेवरती गाड्या थांबून आणि आम्ही लोकांना विनंती करून की आम्हाला एक मिनिट राष्ट्रासाठी द्यावं आणि या या उपक्रमासाठी आम्हाला सर्व रोडवरती येणाऱ्या जाणाऱ्या आम्हाला सहकार्य केलं. एक मिनिट राष्ट्रासाठी देऊ, आम्ही एक मिनिट गाड्या थांबवून त्यांना विनंती केली आणि एक मिनिट आम्ही राष्ट्रगीत पण गायलं. आम्हाला कोणी अडचण न करता सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि हा हा उपक्रम भारतभर राबवला आणि या वर्षीपासून आम्ही या उपक्रमाला सुरुवात करतोय. हे आमचं पहिलं वर्ष.
संगमनेर तालुका हा चळवळीचा आणि विचारांचा तालुका आहे. नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक चळवळी महाराष्ट्राला नव्हे देशाला इथून दिल्या गेल्या. नुकताच सतीशराव कानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारत क्रांती मोर्चाच्या वतीनं एक मिनिट राष्ट्रासाठी हा अभिनव उपक्रम राबवला गेला. यामध्ये तालुक्यातील शेतकरी, कामगार, जनता, रस्त्यावरील नागरिक सगळ्यांनी सकाळी नऊ वाजता बरोबर एक मिनिट थांबून आपल्या देशाचं राष्ट्रगीत गायलं. जे रा-, भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी प्राणांची आहुती दिली, त्याचप्रमाणे आपल्या देशासाठी जे सैनिक सीमेवर लढतायत या सर्वांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहोत हे दाखवण्यासाठी संगमनेरातून पेटलेली ही एकतेची मशाल संपूर्ण भारतभर जाईल असा मला विश्वास आहे.
आज या ठिकाणी नऊ ऑगस्ट या क्रांती दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित जमून एक मिनिट राष्ट्रासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी नाशिक पुणे हायवेवर सादर केला. सर्व येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना या ठिकाणी विनंती केली आणि वाहन चालकांनी या ठिकाणी थांबून या राष्ट्रगीतासाठी मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. माननीय आमदार बाळासाहेब थोरात व इतर कार्यकर्त्यांच्या या शुभ आशीर्वादाने हा उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि या कार्यक्रमाचं आमचं हे प्रथम वर्ष आहे. तरी अनेक नागरिक बंधू भगिनींनी, देशभक्तांनी या कार्यक्रमाला अतिउत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असा आम्ही जाहीर करतो.
News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.